हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण प्रयागराज या ठिकाणाविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये प्रयागराज या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण हे प्रयागराज या ठिकाणी दर 12 वर्षांनी महाकुंभमेळा भरत असतो. त्यामुळं या ठिकाणाला पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर या ठिकाणी 3 नद्याचा संगम झालेला आहे. या 3 नद्या म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी 3 नद्याचा संगम झालेला आहे. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये या ठिकाणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या पवित्र ठिकाणी हिंदू धर्मानुसार धार्मिक विधी केले जातात. यातील एक विधी म्हणजे पिंडदान विधी होय, तर दुसरा म्हणजे वेणीदान विधी होय. तर आज आपण प्रयागराज या ठिकाणी पिंडदान आणि वेणीदान याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही सुद्धा पिंडदान करण्यासाठी या ठिकाणी सकाळीच 5 वाजता दाखल झालेलो आहोत. प्रयागराज हे ठिकाण उत्तर प्रदेशातील आहे. या ठिकाणी बसने, ट्रेनने येण्याची सर्व सुविधा आहे. तुम्हाला रेल्वे स्टेशनहून इथे येण्यासाठी रिक्षे, प्रायव्हेट गाड्या सर्व उपलब्ध आहेत. तर आम्हीसुद्धा आमच्या खाजगी वाहनाने प्रयागराज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आता आम्ही पिंडदान हा सुरुवातीला कार्यक्रम करणार आहोत. पिंडदान का करतात? तर आपल्या कुटुंबात म्हणजेच आईकडील असतील, वडिलाकडील असतील, जे नातेवाईक मेलेले आहेत त्यांच्या मुक्तीसाठी या ठिकाणी पिंडदान हा विधी केला जातो. हा विधी करण्यासाठी या ठिकाणी ब्राह्मण उपलब्ध असतात. आपल्याला कोणतेही साहित्य घेऊन जायची गरज नसते. फक्त आपण पैशाच्या स्वरूपात त्यांना ठरवायचं असतं. तेथील ब्राह्मण हे सर्व साहित्य घेऊन येत असतात. एक खबरदारी बाळगा की या ठिकाणी जे काही ब्राह्मण विधीसाठी पैसे घेतात ते चौकशी करून जर केलं तर निश्चितच कमी पैशात चांगला विधीसुद्धा होऊ शकतो. आम्हीसुद्धा एका ब्राह्मणाच्या संपर्कातून चांगल्या पद्धतीने विधी केलेला आहे. तर हा विधी करण्यासाठी प्रथम तुम्हाला मुंडन करावे लागते, म्हणजेच जे पुरुष असतात त्यांची दाढी, कटिंग, मूछ सर्व केस काढले जातात. आता आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व केस काढण्याचं कार्य चालू आहे. आम्ही आता मुंडन केल्यानंतर आम्हाला तेथील ब्राह्मणांनी त्रिवेणी संगमावर स्नान करण्यासाठी पाठवले आले आहे. तर या त्रिवेणी संगमावर फक्त पुरुषच नव्हे तर स्त्रियांनासुद्धा आपल्यासोबतच्या बालकांनासुद्धा घेऊन त्रिवेणी संगमावर स्नान करण्यासाठी पाठवतात. आम्ही आता त्रिवेणी संगमाकडे स्नान करण्यासाठी जात आहोत. या त्रिवेणी संगमावर जाण्यासाठी होड्यांचा उपयोग केला जातो. तर आम्ही सुद्धा या ठिकाणी त्रिवेणी संगमावर जाण्यासाठी प्रति व्यक्ती 50 रुपये याप्रमाणे ठरलेला आहे आणि आता आम्ही त्रिवेणी संगमावर जात आहोत. मित्रांनो, त्रिवेणी संगमावर जात असताना तुम्हाला पक्ष्यांना अन्नदान करण्यासाठी येथे होडीमध्ये अन्न किंवा धान्य विकणारे सुद्धा तुम्हाला भेटू शकतात. तुम्ही तिथे अन्न धान्य पक्ष्यांना वाहू शकता, तसंच माशांना असन पक्ष्यांना असन तुम्ही वाहू शकता. आता आम्ही त्रिवेणी संगमावर पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आता आम्ही स्नान करण्यासाठी इथे उतरलेलो आहोत. तर त्रिवेणी संगमावर स्नान करण्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या ठिकाणी स्नान केल्याने पाप नाश होतात अशीही समजूत आहे. त्यामुळे या ठिकाणी कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी स्नान करण्यासाठी येत असतात. कारण ही उजव्या बाजूनं जी काही येते ती गंगा आहे, तर डाव्या बाजूनं येणारी यमुना आहे आणि सरस्वती ही गुप्त स्वरूपात या ठिकाणी आहे असं सांगितलं जातं. हे तीन नद्याचा संगम म्हणून हे प्रयागराज हे ओळखले जाते. आता आम्ही आंघोळ केल्यानंतर परत आपल्या काठावर म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला पिंडदान करायचं आहे त्या ठिकाणी आम्ही वापस निघालेलो आहोत. मित्रांनो, पिंडदान हा हिंदू धर्मातील खूप मोठा विधी मानला जातो. अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पिंडदान केल्यानंतर तुम्हाला श्राध्द बरेचसे संस्कार आहेत, त्यापैकी हा पिंडदान हा एक संस्कारच आहे ना. यासाठी आता आम्ही इकडे आलेलो आहोत. ये कहाँ पे आ गए हम अभी?
अभी त्रिवेणी संगम आ गया.
त्रिवेणी संगम, तिन्ही नद्याच्या संगमाजवळ आम्ही आलेलो आहोत हा विधी करण्यासाठी. हा विधी त्रिवेणी संगमावरच केला जातो.
शांत पानी यमुना जी का है.
हे पाणी यमुनाचं.
एक आगे आओ क्या मैं थोड़ा आराम से बीच में से? हाँ, बताइए कौन?
यमुना जी का ये है.
हाँ.
गंगा जी के देखो सफेद है ये काला है, सफेद है ये.
ये काला पानी गंगा जी का है?
जमुना जी का.
जमुना.
हाँ, ये गंगा जी का सफेद.
और ये गंगा जी का सफेद.
सरस्वती लुप्त है, सरस्वती नहीं दी.
सरस्वती गुप्त है ना?
हाँ.
तर मित्रांनो, ही त्रिवेणी संगम आहे. या पिंडदान केले जाते. तर आमचं या ठिकाणी सुद्धा आमच्या कुटुंबातील एकूण 17 व्यक्तीचं पिंडदान या ठिकाणी केले जात आहे. 17 व्यक्तींची या ठिकाणी पिंडदानासाठी तयारी केलेली दिसून येते. तर अशा पद्धतीनं हा पिंडदानाचा विधी प्रयागराज या ठिकाणी केला जात आहे. आता हा विधी झाल्यानंतर दुसरा विधी म्हणजेच वेणीदान. तर वेणीदान म्हणजे काय असतं? तर या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि सीता हे आले होते, तेव्हा सीतेने या ठिकाणी वेणीदान केली होती. वेणी म्हणजेच आपले केस, जे स्त्रियाचं अनमोल दागिना म्हणून केसाकडे पाहिलं जातं आणि तेच अनमोल दागिना या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वतीला दान केला जात असतो. तर हा विधीसुद्धा आम्ही या ठिकाणी आता करतोय. तर वेणीदान केल्यामुळं काय होतं, तर आपल्या जे काही मुलं आहेत, आपल्या घरातील जे काही पती आहेत, मुलं आहेत, आपल्या घरातील कुटुंब आहेत किंवा कुटुंबाच्या सुख शांतीसाठी हा वेणीदान विधी केला जातो. हा वेणीदान विधी सीतामातेने याच ठिकाणी केलेला आहे असंही या ठिकाणी सांगितल्या जाते. तर हा वेणीदान विधी करण्यासाठी ज्या पद्धतीने लग्न लावतात, अक्षरशः त्याच पद्धतीनं हा विधी पण केला जातो. या ठिकाणी तुम्ही पाहत असताना की जोडीनं बसल्यानंतर या ठिकाणी एकमेकाला बाशिंग बांधल्या जात आहे. बाशिंग बांधल्यानंतर ब्राह्मण मंगलाष्टक म्हणून आपल्याला हार एकमेकाला घातल्या जात, म्हणजे जसा लग्नाचा विधी असतो अक्षरशः त्याच पद्धतीनं या ठिकाणी हा विधी केला जातो आहे. आणि हे तुम्ही पाहत असता की आता या ठिकाणी एकमेकाला हार पण घातले जातात, बाशिंग पण बांधल्या जाते आणि हा विधी ब्राह्मणाच्या उपस्थितीमध्ये केला जातोय. त्यानंतर आपल्या पत्नीला पुरुषाच्या मांडीवर घेऊन तिचे जे काही वेणी आहे, जे काही केस आहेत, हे कापण्याचं काम या ठिकाणी पतीच्या कडून केलं जात असतं. आपल्या पत्नीचे केस पती कापतो आणि कापल्यानंतर तो ते केस ह्या गंगा, यमुना, सरस्वती असलेल्या या त्रिवेणी संगमावर दान केले जातात. तर अशा पद्धतीनं आमचा हा विधी या ठिकाणी केला जात असून हा एकदम लग्नासारखाच विधी असतो. तर या ठिकाणी हा वेणीदान विधीसुद्धा आम्ही केलेला आहे आणि ही वेणीदान केलेला जी काही वेणी आहे ही गंगा, यमुना आणि सरस्वती यांना वाहण्यासाठी आम्ही आता परत गंगेकडे, त्रिवेणी संगमाकडे गेलेलो आहोत. त्रिवेणी संगमामध्ये यातील जे काही आमचं साहित्य आहे हे टाकल्या जात आहे. पण हे टाकत असताना फक्त फुलं आणि वेणी ही गंगेमध्ये अर्पण केली जाते आणि जे काही बाकीचं साहित्य आहे ते ठराविक ठिकाणी तिथं वेस्टेजमध्ये टाकल्या जात असतं. तर अशा पद्धतीनं प्रयागराज या ठिकाणी पिंडदान आणि वेणीदान हा विधी या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, भारतातील हे अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून मानलं जातं. या ठिकाणी संपूर्ण देशातून पिंडदान करण्यासाठी, वेणीदान करण्यासाठी भाविक येत असतात आणि संपूर्ण 12 महिने हा विधी या ठिकाणी चालू असतो. आता हा विधी संपल्यानंतर आम्ही आता काशीकडे प्रयाण करणार आहोत. तर या ठिकाणी हा विधी संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी काशीकडे रवाना होत आहोत.
मग या भवसागरातून जर पलीकडे जायचं असेल त्यांना.